आपण प्रवेशद्वाराकडे आलो आहेत, कमानीकडे, विमलेश्वर मंदिरकडे. चला आता आपण खाली जाऊया. मित्रांनो, हे आता लेणी आहेत जे विमलेश्वर मंदिराच्या काळभैरव गुफा. आता एक गुफेमध्ये बघा, विमलेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलो आहोत. मस्त शांत असं वातावरण आहे आणि हे एक कमानी आहे बघा. हो. तर मित्रांनो, हे आता आपण प्रवेशद्वाराकडे आलो आहेत, कमानीकडे, विमलेश्वर मंदिरकडे. चला आता आपण खाली जाऊया.
कौरवांकडून पांडव सर्व काही गमावून बसतात आणि त्यानंतर कौरवांकडून तेरा वर्ष वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास दिला जातो. अज्ञातवासात असताना एक अट घातली गेली होती आणि ती अट म्हणजे अज्ञातवासात असताना कोणी पांडवांना ओळखले तर पुन्हा तेरा वर्ष वनवास आणि एक वर्ष पां अज्ञातवास त्यांना भोगावा लागणार होता. त्यामुळे पांडव वनवासात असताना कुठल्याही एका ठिकाणी वास्तव्य जास्त दिवस वास्तव्य न करता त्यांनी संपूर्ण भारत भ्रमण केले होते. त्याचा ह्या त्यांच्या ह्या वनवासात त्यांचे वास्तव्य कोकणात कोकणातही होते. त्यांची याची साक्ष येथे सापडलेले लेणी, मंदिरे, गुफा आपल्याला साक्ष देतात. आणि त्यापैकी म्हणजे एक देवगडमधील श्री विमलेश्वर मंदिर. मुख्य रस्त्याच्या लागूनच असलेल्या सुमारे वीस ते पंचवीस पायऱ्यांखाली उतरून आपल्याला हे मंदिर पाहायला.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे वाडा विमलेश्वरमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलो आहोत विमलेश्वर मंदिरमध्ये, पांडवकालीन कालीन आहे आणि एका रात्रीमध्ये बनवलेलं मंदिर आहे मित्रांनो. चला तर आपण बघूया मंदिर कसं आहे ते. तर मित्रांनो, हे आता आपण प्रवेशद्वाराकडे आलो आहेत, कमानीकडे, विमलेश्वर मंदिरकडे. चला आता आपण खाली जाऊया. तर मित्रांनो, आपण आता मंदिराच्या जवळच आलो आहोत आणि पूर्ण बघा तुम्ही दगडामध्येच आहे सर्व कोरलेलं वगैरे. आता इथे लिहिलेलं आहे श्री क्षेत्र विमलेश्वर वाडा. हातपाय धुवून मंदिरात जावे, ही सूचना पाळा मित्रांनो.
सर्वप्रथम आपण पाय हातपाय धुवून घेऊया मित्रांनो आणि नंतर देवळात जाऊया. हातपाय धुतले आपण आता. मित्रांनो, हे आता लेणी आहेत जे विमलेश्वर मंदिराच्या जे पायरी संपल्यानंतर आपल्याला दिसतात हे. चला तर आपण आता जाऊया श्री काळभैरव मन गुफा आहे तिथे. काळभैरव गुफा. आता एक गुफेमध्ये बघा. चला आता आपण जाऊ काळभैरव मंदिरामध्ये. आपण गुफेमध्ये आलो त्याच्या आधी इथे बाहेर बघा सूचना आहे, स्त्रिया प्रवेश करीत नाहीत. आणि त्याच्यासमोरच तुळशी वृंदावन आहे मित्रांनो. आता आपण जाऊ गणपती मंदिरमध्ये जे बाजूलाच आहे. हे बघा मित्रांनो, हे गणपती मंदिर आहे. तर मित्रांनो गणपती मंदिर बघा काळ्या पाषाणामध्ये आहे. गणपती मंदिरच्या बाजूलाच हे एक बारा जे दीपस्तंभ दिसत आहेत तुम्हाला, त्याच्या मधोमध बघा तुम्हाला हत्ती दिसणार आहे. या बाजूला पण आहे आणि मंदिराच्या त्या बाजूला दोन्ही साईडला आहे. प्रशस्त अंगण वगैरे आहे मंदिराचं आणि समोर दिसते कमानी आहे मित्रांनो. हे बघा ह्या साईडला पण आहे मित्रांनो. गुफा आहे. आता कुठच्या देवतेची आहे ती आम्हाला माहिती नाही, लवकरच आपण माहिती करू. तर मित्रांनो आपण आता आज जाऊया. आणि हे पहिलंच असं मंदिर आहे मित्रांनो जे तुम्हाला उंचावर शिवलिंग पाहायला मिळतं.
आणि ते तुम्हाला दिसतात वटवाघळांचा आवाज येतोय. उंच प्रशस्त खांब आहेत. अडतीस सालमध्ये दिलेली आहे. आणि चला तर आपण आत जाऊया. मित्रांनो, हा सभागृह आहे ना, आहेत सगळी. सभागृह. तर तुम्हाला हे प्रथम नंदी महाराज पाहायला भेटतील. गणपती पाहायला भेटेल. त्याच्या बाजूला कोणती देवस्थान आहे ते आपल्याला माहीत नाही. आणि ते एकदम पुरातन नंदी आहे. इथे कौल ह्या नंदी तर मधून लावले जातात, नंदीवर कौल घेतात. तुम्हाला लावायचे असेल तर नक्की इथे या. आहे मित्रांनो, बघू शकता प्रशस्त आहे आणि खांब पण बघा एकदम पुरातनच आहे. चला तर जाऊया आपण आता वर श्री विमलेश्वराच्या मंदिरामध्ये, गाभाऱ्यामध्ये. मग गाभाऱ्यामध्ये साडेसहा इंच फूटचा हे उंची आहे आणि सोळा बाय सोळाची एक रुंदी आहे मित्रांनो बघा. विमलेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलो आहोत. मस्त शांत असं वातावरण आहे. आणि मित्रांनो, आज सोमवार असल्यामुळे इथे अभिषेक वगैरे आणि पूजा वगैरे केलेली आहे.
ते पहिलं असं मंदिर आहे जे उंचावर आहे. तर बाकीचे मंदिरं असतात ते उंचावर पण थोडे दोन तीन पायऱ्या खाली असतं. हेच मंदिर असे उंच गाभाऱ्यामध्ये आहे. चला तर आपण जाऊया, खाली जाऊ आता. वासना म्हणजे एकदम गारवा वगैरे. इथे कुठलीही मे महिन्यात म्हणा किंवा आताशा आता जर मार्च महिना चालू आहे तिथे पण तुम्हाला त्रास होणार नाही. थंड असे वातावरण आहे आणि एकदम शांत वातावरण भेटेल तुम्हाला. मंदिराच्या आवारामध्ये आलो आहोत आणि हे बघा एकदम पूर्वीचाच
आधी हात काय बघ जरा तुझे.
ब्रिज आहे मित्रांनो.
हा.
थंड वातावरणासाठी बघा माडी फफडीची बाग आहे मित्रांनो. हे एक वाडी आहे जाते. तर मित्रांनो ह्या नंदीच्या तो मुखातून पाणी वाहत असतं, म्हणजे पावसात तर ह्याच्यापेक्षा रुद्ररूप पाहायला भेटतं. हां, चांगला पाणी येऊ काय रे.
चांगला तो घाण आहे ना, त्याच्याने कचरा बघ.
बघा मित्रांनो, नंदीच्या मुखातून पाणी येतं, ते कुठून येतं ते तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो हे बघा, आता हे ह्या ठिकाणी पाणी आहे
तो बंद केलेला होता.
आणि हे बघा इथे बघा मित्रांनो इथून पाणी येतं आणि हे बघा इथून खाली पड जाते नंदीच्या मुखातून.
मित्रांनो, आता आपण हे ना गुरावाडीसून आलो आहोत आणि हे एक कमानी आहे बघा. आणि समोर बघा मित्रांनो, प्रशस्त असे मंदिर आहे विमलेश्वरचं. ही जांभ्या दगडामध्ये कोरलेली गुफा आहे. हे मंदिर आहे जांभ्या दगडात कोरलेलं आहे पूर्ण. चला आता आपण जाऊ. मित्र, इथे शौचालय वगैरेची सोय आहे आणि ही पायरी सोडून आपण वर आता जाऊ आहोत. बघा, इथून पण वाट आहे मित्रांनो. तिथे पण एक कमानी आहे, मेन गेट आहे दुसरं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास एक एक नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपली ही सिरीज आहे मित्रांनो, हिस्ट्री ऑफ देवगड. आणि चला तर भेटूया पण नेक्स्ट पार्टमध्ये. तो कोणता असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चला.